Ajinkya Maharashtra News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. इच्छा मरणाची आपण मुख्यमंत्र्यांकडे अशी मागणी का केली?
नमस्कार.
नमस्कार.
मी जितेंद्र बर्डे, तृप्ती बर्डे. विषय असा होता की फरहान अख्तर, फरहान जावेद अख्तर हा जो हिंदी चित्रपट निर्माता आहे, तर त्यांनी जो आता सुपर बॉईज ऑफ मालेगाव हा चित्रपट केला आहे, त्याच्यामध्ये माझ्या ज्या मिसेस आहेत तृप्ती बर्डे, तर त्यांनी त्या चित्रपटात चारित्र्य हनन केलेलं आहे, बदनामी केलेली आहे. लव जिहाद सारखा एक नपुंसक प्रकार जो ज्याला आपण म्हणतो तसा नपुंसक वैचारिक प्रकार त्यांनी मांडलेला आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही एक महिन्यापासून लढत आहोत, त्यांच्याशी संवाद साधत आहोत की बाबा हे चुकीचं तुम्ही दाखवताय त्या चित्रपटामध्ये, एका हिंदू मुलगी हिंदू मुलांसोबत सेफ नसते असं दाखवण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात, ते मुस्लिम युवकांसोबतच त्या सुरक्षित असतात असं दाखवण्याचा ते थेट प्रयत्न करत आहात. तर त्याच्यामुळे त्यांना आम्ही ते थांबवण्यासाठी सांगितलंही, त्यांना विनंतीही केली आणि त्यांच्याशी भेटी पण केल्या. BJPचे चित्रपट आघाडीचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या माध्यमाने आम्ही गेलो होतो, एकत्र बसलो. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला की बाबा 10 लाख रुपये घेऊन घ्या आणि विषय बोलू नका अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला एक ऑफर दिली. परंतु आम्हाला पैसे नको आहेत, त्यांना सांगितलं आम्हाला ते तुम्ही सीन कट करा, तो पूर्ण आयुष्यात आम्हाला ते भोगावं लागणार आहे, आमच्या पुढच्या येणाऱ्या पिढ्यांना ते सगळं खोटं दिसणार आहे आणि त्यांना ते भोगावं लागणार आहे. आणि आजच्याही कंडिशनला ज्यावेळेला सिनेमा थिएटरमध्ये होता त्यावेळेला तो चालला, लोकांनी फोन करून विचारलं, हिला प्रचंड मानसिक त्रास झाला, मानसिक तिचं नवले हॉस्पिटलमध्ये आम्ही ट्रीटमेंटसुद्धा घेतले त्या गोष्टीसाठी, ती रात्र रात्र झोपत नव्हती, त्यासाठी तो सगळ्या घरातनं बाहेर निघणं मुश्किल झालं होतं. आणि ते सगळं करून देखील त्यांना विनंती केली, त्यांनी पैशाची ऑफर दिली आणि आता 2-4 दिवसापूर्वी परत आम्हाला फोन सुरू झाले. आम्हाला माहीत नव्हतं की तो ॲमेझॉनला आलाय की नाही, परंतु तो ॲमेझॉनला पण त्यांनी टाकला सिनेमा. आणि त्यानंतर लोक फोन करतायत परत, तेच एक चेष्टेचा आम्ही विषय झालेलो आहोत लोकांच्या आणि बदनामीचा विषय झालेलो आहोत की यांचा आधीचा असं होतं का, मग हे इतके वाईट स्तराची लोक आहेत का, आणि त्या बदनामीचा सामना आम्हाला करावा लागत आहे. मग असं जगण्यापेक्षा किंवा असं जगावं का, या पद्धतीने जगावं का, अपमानाला सामोरे का जावं? आज आम्ही कष्ट करतोय आम्ही, आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्या माध्यमाने दाखवलं जात आहे की हिंदू मुली हिंदू मुलांसोबत सेफ नाही आहेत. हे जे उदाहरण जगासमोर ते मांडतायत ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि त्याच्यात त्यांनी आम्हाला इन्व्हॉल्व केलेलं आहे. आमच्या माध्यमातून ते दाखवत आहे, हिच्या कॅरेक्टरच्या माध्यमातून माझं कॅरेक्टर पिक्चराईज न करता सुद्धा त्यांनी मला एक हिंदू समाजाचं एक व्हिलन व्यक्तिमत्व जे असतं ते त्यांनी मला ते करून दाखवलेलं आहे आणि त्याचा आम्हाला विरोध आहे. मग असं जगण्यापेक्षा असं का जगावं आणि काय तोंड दाखवण्याला त्यांनी आम्हाला जागाच ठेवलेली नाही रोज मरण्यापेक्षा. म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांकडे निवेदन दिलेलं आहे की बाबा एक वेळेला तुम्ही आमचा इच्छा मरणाची इच्छा पूर्ण करून द्या आणि त्यांना त्यांचे मार्ग मोकळे करा.
गेल्या एक महिन्यापासून आता हा त्रास सहन करते मी. आता मला सारखे फोन येत आहेत की मॅडम, तुमचं लग्नाच्या अगोदर असं अफेअर होतं का मुस्लिम व्यक्तीसोबत? पण आता माझे मिस्टर्स माझ्यासोबत होते आणि नशीब डॉक्युमेंटरी फिल्म त्यावर झाली, फिल्म शूट झाली, त्यावेळेस माझे मिस्टर होते त्यावेळेस, म्हणून त्यांना माझ्यावर विश्वास आहे. पण जर माझे मिस्टर माझ्यासोबत नसते तर आज त्यांच्याकडून पण मला त्रास झाला असता.
आणि ज्या मुलाबरोबर तसं दाखवण्यात आलेलं आहे तो मुलगा ऑलरेडी तिला दीदी म्हणून बोलायचा. त्याचे सगळे पुरावे सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्याकडे पण देत आहोत आणि ज्यांना ज्यांना ते हवेत ते पण आम्ही देऊ शकतो. परंतु हा जो त्यांनी विषय मांडलेला आहे, ॲक्च्युली काय होतं, 2006ला आमचं लग्न नव्हतं झालेलं, परंतु हिला मी घेऊन जायचो त्यावेळेला शूटिंगला आणि मी स्वतः थांबलेलो. त्याच्यावरती डॉक्युमेंटरी फिल्म झाली, त्या डॉक्युमेंटरी फिल्ममध्ये पण मी आहे. परंतु फिल्ममध्ये दाखवत त्यावेळेला आमचं लग्न नव्हतं झालेलं, मुलगा नव्हता. फिल्ममध्ये दाखवताना आम्हाला हिचं लग्न झालेलं आहे, हिचा नवरा दारुडा आहे, हिला मारहाण करतो, हिला एक मुलगा आहे आणि तो तिला नाचायला पाठवतो, नाचण्याचे कार्यक्रम करते, म्हणून मग अन्न चोरते आणि मग नंतर ती एका मुस्लिम मुलाच्या प्रेमात पडते, नवऱ्याला घटस्फोट घेण्यासाठी प्रयत्न करते.
लग्नात अन्न चोरते.
हा जो सगळा ड्रामा त्यांनी रचलेला आहे आणि सत्य घटनेवर आधारित असं त्यांनी पूर्णपणे प्रसिद्धी मिळवलेली त्या सिनेमाला की बायोपिक आहे. बायोपिक अशी खोटी नसूच शकते, बायोपिक तुम्ही खोटं कसं दाखवू शकताय? आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याशी बोलल्यावर त्यांना ते कबूल आहे की त्यांच्याकडनं त्या चुका झालेल्या आहेत. त्यांनी माफी मागण्याचे सुद्धा आमच्याकडे फोन कॉल रेकॉर्ड्स आहेत आमच्याकडे.
आणि त्यांनी
आणि त्याच्यानंतर त्यांना ज्यावेळेला हे सगळं सांगितलं की तुम्ही हे अशा पद्धतीने चूक केलेली आहे, तर त्यांनी त्यांच्या साईटवर, इन्स्टावर, गुगलवर किंवा कुठं कुठं काय त्यांनी सगळे जे पुरावे होते ते सगळे पुरावे त्यांनी 8 मार्चला नष्ट केले. परंतु 7 मार्चला मी ते सगळे पुरावे माझ्याकडे डाउनलोड करून ठेवलेले, जे ते सांगतात आता की असं काहीच नाही, असं सत्य घटनेवर आम्ही बोललेलोच नाही. ते सगळे ठोस पुरावे माझ्याकडे आहेत की त्यांनी ती पब्लिसिटी केलेली. त्यांना विनंती केली 4 वेळेला की बदनामी थांबवावी, त्यांनी सांगितलं पण आपण बसून 2 वेळा त्यांच्याशी मिटिंग झाली आमची. स्वतः मिसेस मुख्यमंत्री अमृता फडणवीस मॅडम यांनी सुद्धा या गोष्टीमध्ये लक्ष घातलं होतं. आम्हाला बसवलं त्यांनी, त्यांना बसवलं. मॅडमलाही एका महिलेची व्यथा त्या स्वतः महिला असल्यामुळे एक खूप चांगल्या पद्धतीने कळली. त्यांनी सुद्धा सांगितलं की हे जे घडलंय हे चुकीचं घडलंय, परंतु याच्यावर मार्ग तुम्ही काढा अथवा पुढं काय त्यांना नोटीस द्यायची, कोर्टात करायचं ते तुम्ही करा. मग आमचं तेच म्हणणं आहे की कोर्ट निकाल देतो तेव्हापर्यंत तुम्ही थांबा, तेव्हापर्यंत तुम्ही जर कोर्टाने सांगितलं की तुम्ही सत्य आहात, आम्ही खोटारडे आहोत, तर आम्हाला शिक्षा द्या, आम्ही शिक्षा कबूल करायला तयार आहोत. परंतु ते करून सुद्धा त्यांनी ते सगळं न थांबवता त्यांनी ॲमेझॉनला टाकला, जो लाईफ टाईम आमच्या पूर्ण खानदानाला, आमच्या पूर्ण फॅमिलीला तो डिस्ट्रॉय करून टाकणार आहे.
आता फक्त एकच मागणी आहे की तो पिक्चर थांबवावा.
आमच्या आयुष्याचं प्रचंड नुकसान केलेलं आहे त्या चित्रपटाने. आणि फरहान जावेद अख्तर याच्याशी आम्ही सतत 1-1.5 महिन्यापासून संवाद साधत आहोत, त्याच्या माणसाशी संवाद साधत आहोत. फरहान जावेद अख्तर यांनी नपुंसक विचार शैलीने त्याचं हा चित्रपट बनवलेला आहे आणि मी या लव जिहादला नपुंसक विचारशैलीच म्हणणार आणि त्याच्यात मला काही शिक्षा द्यायची असेल तर तो मला ते सांगू शकतो किंवा लोक सांगू शकतात. हे चुकीचं केले त्याने जे केलेलं आहे ते.
आणि भविष्यात माझ्या मुलाला पण या गोष्टीचा त्रास, माझ्या मुलाला या गोष्टीचा त्रास होणारच आहे.
पूर्ण पिढींना आमचा त्रास होणार आहे तो. एक चित्रपट असू द्या, एक पुस्तक असू द्या किंवा अथवा एक कुठलंही साहित्य असू द्या, ते आयुष्यभर तुमच्या पिढ्यानपिढ्या ते रंगत असतात, बघत असतात लोक, ते मरत नाही.
तर आजच्या काळात महिलांसाठी फिल्म इंडस्ट्री सेफ आहे का? तुम्हाला काय वाटतं?
सेफ तर खरं सांगायचं तर सेफ आहे पण आणि नाही पण. चांगली लोक किती आहेत आपण तर चेहरा बघून किंवा कोणाच्या नावावरनं आपण आता जसं मी म्हटलो की फरहान जावेद अख्तर त्याचे वडील एक खूप मोठे लेखक आहेत म्हणून ते सगळं खूप चांगलं होईल. आम्ही पण त्यांच्याशी काम केलं, त्यांच्यासोबत काम केलं, परंतु आम्हाला वाईट अनुभव आला. म्हणून नावानिशी किंवा कोणाचा चेहरा बघून आपण नाही ओळखू शकत की तो किती पात्रतेचा व्यक्ती आहे किंवा अपात्र असेल तो व्यक्ती.
स्क्रिप्ट वाचून.
आणि त्यांच्या सगळ्या गोष्टी डॉक्युमेंट्स व्यवस्थित चेक केले पाहिजेत किंवा बाकीच्या गोष्टी चेक केल्या पाहिजेत आणि अशा लोकांपासून लांब थांबलं पाहिजे. आणि खरं जर सांगायचं तर मराठी जो चित्रपट क्षेत्र आहे हा मराठीच माणसाने निर्माण केलेला विषय. मराठीतले दादासाहेब फाळकेंचं योगदान आहे, बरेचसे मराठी लोक त्याच्यामध्ये आहेत आणि आजपर्यंत तरी मराठीमध्ये असे उदाहरणं कधी बघायला मिळालेली नाहीत. किंवा मराठी निर्माता, मराठी दिग्दर्शकाकडनं महेश मांजरेकर सर आहेत किंवा नागराज मंजुळे सर आहेत, यांच्याकडनं तुम्हाला अशा बातम्या कधी ऐकायला मिळणार नाही, यांच्या नावाबद्दल अशा मिळणार नाही. कारण की मराठी माणूस जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने काम करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने काम करतो आणि तो इतिहास त्याला तो पुसायचा नाही. म्हणून तो प्रामाणिकपणा हा मराठी माणसाच्या अंगात आहेच, मनात आहेच. तो बाकी इतरांच्या आहे की नाही त्याच्यावर आमची शंका आहे. म्हणून लोकांनी विचार करूनच काम करावं आणि तेवढंच.
आणि मी एक छोटी जरी अभिनेत्री होती पण माझ्या आजोबा यांनी व्ही शांताराम सोबत खूप मोठी मोठी कामं केलेली आहेत त्यावेळेस, म्हणजे त्याचा मला आनंद आहे. पण मग असं नाही ना की मग तुम्ही फिल्ममध्ये काम करताना कोणाच्या म्हणजे चरित्राशी तुम्ही असं नाही ना खेळू शकत एखाद्याचं.